जनसन्मान यात्रेची हिंगोलीच्या वसमत येथे जय्यत तयारी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा हिंगोलीच्या वसमत येथे आज दाखल होणार आहे. वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वात हिंगोलीच्या वसमत येथे आज जनसन्मान यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी बालाजी कोले, Pratishodh न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हिंगोलीच्या वसमत येथे आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा हिंगोलीच्या वसमत येथे आज दाखल होणार आहे. नाशिकच्या दिंडोरी येथून निघलेली ही जनसन्मान यात्रा हिंगोलीच्या वसमत येथे दाखल होणार आहे. आज वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या नेतृत्वात कारखाना रोड येथील मयूर मंगल कार्यालयाच्या समोर या ठिकाणी सभामंडप या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. 20 ते 25 हजार लोक या ठिकाणी बसतील असं आसन क्षमता या ठिकाणी देखील करण्यात आली आहे. आणि वसमत शहरातील प्रमुख ठिकठिकाणी या ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या जनसन्मान यात्रेची वसमत शहरामध्ये जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत विधानसभा अध्यक्ष आशीर्वाद इंगोले आहेत. दादा, काय सांगाल, कसं वातावरण, काय सांगाल?
आज वसमत नगरीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब वसमत नगरीत येणार आहे. त्या माध्यमातून वसमत विधानसभेचे लाडके आमदार राजूभाई नवघरे साहेबांनी जे काही मागच्या 4-4.5 वर्षात विकास कामाचा धडाका अजितदादाच्या माध्यमातून वसमत विधानसभेत केला, त्याचा सन्मान, तसेच आपल्या सर्वांना माहीतच आहे की दादाच्या माध्यमातून आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. त्या माध्यमातून महिलांचा सन्मान त्यांनी केला आणि महिलांच्या सन्मानातून प्रत्येक महिलांना दर महिना 1,500 रुपये दादाच्या माध्यमातून सुरू झाला. त्या सर्वांचा दादांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य बनतं, कारण या वसमत विधानसभेचा मागील 4.5 वर्षाचा कार्यकाळ पाहिला तर मागील 50 वर्षाच्या कार्यकाळात जेवढा विकास या वसमत विधानसभेत झाला नाही, तेवढा विकास या 4.5 वर्षात आमदार साहेबाच्या माध्यमातून या वसमत विधानसभेत झाला. पूर्णा बॅरेजेसचा प्रश्न असो, आरोग्याबद्दलचे जे काही शिबिर आमदार साहेबाच्या माध्यमातून झाले, त्या माध्यमातून 13,000 रुग्णांचे ऑपरेशन आमदार साहेबाच्या माध्यमातून झाले. तसेच बहिणींसाठी आमदार साहेब हे पहिलेपासून बहिणीचा सन्मान करतात, त्या माध्यमातून आजपर्यंत आमदार साहेबाच्या माध्यमातून 1,500 महिला भगिनींच्या लग्नाचा खर्च आमदार साहेबांनी स्वतः उचलला. त्या माध्यमातून आपल्या ज्या महिला वर्ग आहे, त्या महिला वर्गाला त्यांच्या सन्मानासाठी आमदार साहेबांनी मागच्या श्रावण मास महिन्यामध्ये पंढरपूर यात्रा घडवून आणली. म्हणजेच आपल्या मतदारसंघात महिलांचा सन्मान सुरुवातीपासून करायचा आणि याचंच प्रारूप अजितदादाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राचा सन्मान अजितदादाच्या माध्यमातून करण्यात आला. मी एवढंच सांगू इच्छितो, अजितदादाचं स्वागत वसमत विधानसभा अभूतपूर्व सभेनं त्याचं स्वागत करेल आणि त्यांचा जल्लोषात वसमत नगरीत स्वागत केलं जाईल.
आपल्यासोबत आणखी तालुका अध्यक्ष आहेत, तर काय सांगाल?
आज वसमत मतदारसंघामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सन्मान यात्रा वसमत मतदारसंघामध्ये येणार आहे. त्यानिमित्त आम्ही 2 दिवसाखालीच आम्हाला सूचना मिळाल्या की अजितदादाची सन्मान यात्रा आपल्या वसमत विधानसभेमध्ये येणार आहे आणि आम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन, प्रत्येक गावामध्ये जाऊन सांगितलं की बाबा, आपले लाडके अजितदादा वसमत विधानसभेमध्ये येत आहेत. कारण आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली मागील 4.5 वर्ष जो विकास झाला, तो विकास आतापर्यंत 20-25 वर्षामध्ये कधीही झाला नाही, तेवढा विकास वसमत मतदारसंघाचा झालेला आहे. तुम्ही पाहता, महिला असतील, महिलांसाठी जी दादांनी योजना काढली, लाडकी बहीण योजना, त्या योजनेमुळे ज्या महिला आहेत त्या महिलांचं सक्षमीकरण होणार आहे आणि त्यांना थोडाफार काहीतरी हातभार त्यांच्या संसाराला लागणार आहे. त्यासाठी महिलांचा बी खूप उत्साह दिसून येत आहे की बाबा, आम्हाला जनसामान्य सभेला यायचं आहे. आणि इथं तुम्ही पाहता की या मयूरमंगल कार्यालयाच्या समोर जी व्यवस्था केलेली आहे बसण्याची, 30 ते 35 हजार लोकांची व्यवस्था इथं बसण्याची केलेली आहे आणि ही सभा <clears throat> आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य दिव्य होईल, आम्हाला अशी ग्वाही आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल की आजची जी जनसन्मान यात्रा आहे, जी सभा होणार आहे, ती अभूतपूर्व अशी सभा होणार आहे. आणि जनसन्मान यात्रेमध्ये आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे हिंगोली जिल्ह्यातील जनतेला काय संबोधित करतील याकडे आता संपूर्ण हिंगोली जिल्ह्यात लक्ष लागले.